याच्या आधीच 2024 या Cricket चा थरार हर्डी गावामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय.
एक फोटो घेशील ना माझा चांगला? आधी येऊ दे दोन मान्यवर, बस माझ्या बाजूला.
थांब
थांब थांब, मान्यवर येते. मग काढतानाच काढ, काढताना
MPH cup 2024 सर्व क्रीडा रसिकांचं आणि मान्यवरांचं या ठिकाणी आगमन. आमच्या या हर्डी गावामध्ये प्रमुख मान्यवरांचं या ठिकाणी आगमन होतंय. आपण पाहिलं गेलं तर ढोल ताशांच्या गजरामध्ये मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत केलं जातंय. मान्यवर मला वाटतं सुरुवातीला देवदर्शनानंतर या ठिकाणी मैदानामध्ये येताना दिसणार आहेत.
काढलास? पुढून पुढून, हा पुढून एक पुढून, नंतर नंतर घे. पण टाकून ठेव शुभम.
Hello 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 hello,
आवाज वाढव.
थोडासा आवाज वाढू देत डिझाईन. हॅलो हॅलो, जो मगाशी आवाज होता तोच राहू देत. या ठिकाणी प्रमुख मान्यवरांचं या ठिकाणी आगमन होत आहे.
आणि या मान्यवरांमध्ये एक आमचं लाडकं नेतृत्व म्हणजे जे अभिजितजी Gurav साहेबांचं या ठिकाणी आगमन होत आहे. प्रमुख पाहुण्यामध्ये आपण पाहिलं गेलं तर अभिजित Gurav, भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष, त्यानंतर प्रकाशजी मांडवकर, कुणबी सहकारी पतपेढी चेअरमन आहेत, त्यानंतर जितेंद्रजी पाटकर, प्रणितीताई भोसले आणि आमचे लाडके अभिदादा यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. हर्डी गावच्या कायम पाठीशी असतात सर्व मान्यवरांचं, तसंच या गावच्या सरपंच ग्रुप ग्रामपंचायत कोदवली प्रणितताई भोसले आणि आमच्या गावचे गावकार मंडळी या सर्वांचं मी शब्द सुमनाने हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी आम्हाला नाना जड्यार सदैव आमच्या पाठीशी असतात. नाना जड्यार आम्हाला तुम्ही प्रेक्षकांमध्ये दिसतात, आपण पुढे यायचंय.
DJ Ashish S K.
या ठिकाणी आपण पाहिलं गेलं तर प्रमुख उपस्थिती म्हणजेच आपले राजापूरचं लाडकं नेतृत्व, जिल्हा उपाध्यक्ष म्हणजेच भारतीय जनता पार्टीचे अभिजित दादा Gurav, तरुणांच्या कायम पाठीशी असणारे, आपल्या या मंडळाला किंवा राजापूरकरांना सदैव पाठीशी असणारे अभिजित दादा Gurav, त्यानंतर प्रकाशजी मांडवकर, कुणबी सहकारी पतपेढी राजापूरचे चेअरमन आहेत, त्यानंतर जितेंद्रजी पाटकर, मुख्य कार्यकारी अधिकारी राजापूर कुणबी सहकारी पतपेढीचे, त्यानंतर प्रणितीताई भोसले म्हणजेच ग्रुप ग्रामपंचायत कोदवडी सरपंच, राजेशजी कातकर कॉन्ट्रॅक्टर, त्यानंतर प्रणोतीताई भोसले. मराठीमध्ये थोडंसं न न झाला की गोंधळ झाला ताई, तुम्ही थोडंसं दिलगिरी व्यक्त करतो. मला मिळालेला जो मेसेज होता तो प्रणिती होता, थोडंसं मी दिलगिरी व्यक्त करतो. त्यानंतर आमच्या गावचे जे गावकार मंडळी आहेत, कार्यक्रमामध्ये गावकार मंडळी सुद्धा पाठीशी असणं गरजेचं आहे. त्यामध्ये पंढरीनाथ जड्यार, गजाननजी जड्यार आणि राजाराम मेस्त्री आणि जयरामजी जड्यार, त्याबरोबर सूर्यकांतजी जड्यार, आनंद पुजारी, शांताराम पुजारी,
आणि भास्कर
भास्कर सातोपे, सुरेश Gurav, भाजपा तालुका अध्यक्ष म्हणजेच अभिजित दादांचे साथीदार. यानंतर आता आपण हळूहळू आपण ज्या कार्यक्रमाकडे वळणार आहोत, राजेशजी जोगले आणि सुनील पड्यार. सुनीलजी पड्यार हे सुद्धा एक राजापुरातील नामवंत कॉन्ट्रॅक्टर आहेत. पड्यार साहेब, आपण सुद्धा स्टेजवर जायचं. नाना जड्यार, आपलं मी मगाशी सुद्धा नाव घेतलं होतं, आपण यायचं स्टेजवर.
चेअर ठेव, चेअर ठेव.
पहिलं दीपप्रज्वलन. सर्वात प्रथम आपण मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करणार आहोत, कारण Maharastra चं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं आपण पूजन करणार आहोत, दीप प्रज्वलन करणार आहोत आणि कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. अतिशय महत्वाचं या ठिकाणी गोष्ट म्हणजेच आता आपण सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की आपण दीप प्रज्वलनासाठी स्टेजवर यायचंय आणि दीप प्रज्वलन आणि मान्यवरांच्या हस्ते महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार. संघ मालक आपण सुद्धा पुढे यायचंय. प्रत्येक संघ मालक रांगेमध्ये उभं राहायचंय. सर्व संघ मालकांनी आपला संघ अभिजित Gurav म्हणजेच कायम मी बघतोय या स्पर्धेमध्ये या गावाच्या कायम पाठीशी असतात आणि राजापूरकरांच्या सदैव पाठीशी असतात. जरा जोरदार टाळ्या होते हर्डीकरांनो, एवढ्याच टाळ्या, जरा आवाज ऐकू देत. आपण महाकोकणच्या माध्यमातून युट्यूब लाईव्ह लोक पाहत आहेत, त्यांना तरी टाळ्यांचा आवाज जाऊ देत. सर्वांनी रांगेमध्ये उभं राहायचं. एकूण 7 संघ या ठिकाणी स्पर्धेमध्ये आमने सामने असणार आहेत. प्रत्येक संघ मला वाटतंय या ठिकाणी 7 संघ आहेत. आपल्या संघ मालकांनी तेवढी जबाबदारी घ्यायची आहे. आपले खेळाडू आणि संघ मालक आपण लाईन मध्ये उभं राहायचंय.
अरे थांब झालं.
जरा जोरदार टाळ्या होऊ देत, जरा हर्डीकरांनो जोरदार टाळ्या होऊ देत. आता कसा आवाज आला? हर्डी रॉयल, हर्डी ब्लास्टर, जरा लवकर जोरदार टाळ्या होऊ देत. प्रत्येकाने टाळ्यांचा आवाज वाढू देत, आवाज वाढव पण डीजेला म्हणतो सर, टाळ्यांचा आवाज, आवाज जाऊ दे संपूर्ण राजापूरमध्ये, आजूबाजूला आवाज येऊ देत. काय चाललंय नक्की अभिजित दादांच्या मार्गदर्शनामध्ये लोकांना समजू देत. आवाज आपला महत्वाचा आहे. आता आपण या ठिकाणी दीपप्रज्वलन आणि महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार झाल्यानंतर आपण प्रमुख मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मान्यवर मंडळी आपला वेळात वेळ काढून या ठिकाणी आली त्याबद्दल मी मंडळाच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो. या ठिकाणी प्रमुख मान्यवर म्हणजेच आमच्या सदैव पाठीशी राहणारे, राजापूरमध्ये कोणतीही स्पर्धा असू देत, कोणीही शब्द टाकला तर तो शब्द कधी मागे न पडणारे आमचे अभिजित दादा Gurav, जिल्हा उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टीने त्यांच्यावर मोठी जबाबदारी दिली आहे आणि ती लीलया पार पडतात. त्यांचं स्वागत. प्रसादजी जाड्या जरा इकडे यायचं, प्रसाद जाड्या, प्रसाद जाड्यावर कुठे असाल जरा इकडे यायचंय.
चालू करूया ना.
या ठिकाणी अभिजित दादा Gurav यांचं स्वागत पांडुरंगजी जाड्यार गावचे गावकार यांच्या हस्ते स्वागत केलं जाणार आहे. गजानन जाड्यार यांच्या हस्ते अभिजित दादा Gurav यांचं स्वागत. सदैव आमच्या कायम पाठीशी, तरुणांच्या पाठीशी, तरुण नेतृत्व, खंबीर नेतृत्व आपल्याला पाहायला मिळत आहे राजापूर करांना त्यांचं स्वागत तर नक्कीच झालं पाहिजे. आणि हर्डीकरांनो आपल्या टाळ्या 5 दिवसात कमी पडायला नको. आता कसा या टाळ्यामध्ये एक प्रकारची ऊर्जा आहे आणि खरोखर अभिजित दादांचं मी कौतुक करीन. प्रत्येक स्पर्धेमध्ये त्यांचं मोलाचं सहकार्य असतं आणि राजापूरमध्ये कोणतेही धडाडीचे निर्णय घेताना त्यांची भूमिका अतिशय महत्वाची असते. जरा जोरदार टाळ्या उद्या हर्डीकरांनो, आवाज वाढू दे आपला. त्यानंतर खरोखर अभिजितदा आपण आलात, या मंडळाची या कार्यक्रमाची शोभा वाढवलात, आपलं या ठिकाणी स्वागत करतो. त्यानंतर प्रकाशजी मांडवकर, कुणबी सहकारी पतपेढी राजापूरचे चेअरमन आहेत, त्यांच्या खांद्यावर सुद्धा मोठी जबाबदारी असते. एक बँक सांभाळणं म्हणजे छोटी गोष्ट नाही आहे. आणि हे स्वागत गजानन जाड्यार यांच्या हस्ते केलं जाणार आहे आणि गजानन जाड्यार यांच्या हस्ते केलं जाणार आहे. जयराम जाड्यार यांच्या हस्ते स्वागत केलं जाणार आहे. मैदानाचे मालक आहेत आणि मैदान आम्हाला उपस्थित करून दिलेलं आहे.
प्रकाशजी मांडवकर साहेबांचं सुद्धा कौतुक आहे. ते सुद्धा प्रत्येक चळवळीमध्ये लोकांच्या पाठीशी राहणारं नेतृत्व आम्ही पाहिलेलं आहे त्यांना रत्नागिरीमध्ये. त्यानंतर जितेंद्रजी पाटकर म्हणजेच साहेब बँक सांभाळताना मुख्य कार्यकारी महत्वाचे, म्हणजेच कोणीतरी लक्ष ठेवावं लागतं, कॅमेरा नसतो पण मोठी जबाबदारी त्यांच्यावर असते. या साहेबांचं स्वागत राजारामजी जड्यार साहेबांच्या हस्ते त्यांचं स्वागत केलं जातं. राजारामजी मिस्त्री मुख्य कार्यकारी जे कुणबी राजापुरामध्ये खरोखर एक चांगली सहकारी पतपेढी आहे आणि त्यांच्या माध्यमातून लोकांच्या गरजा भागवल्या जातात आणि लोकांचं जीवनमान राजापूरमध्ये साहेब सुधारलेलं आहे खरोखर. जर त्यानंतर मगाशी आपण थोडंसं नावामध्ये मला नाव ताई आपलं जरासं वेगळं मिळालं होतं. त्यानंतर कोदवली ग्रुप ग्रामपंचायतच्या सरपंच प्रणोतीताई भोसले मॅडमचं सुद्धा स्वागत गजाननजी जड्यार. हर्डीकरांना वाढू द्या आवाज. धन्यवाद मॅडम, आपण आलात. आपल्याला असंच कायम या स्टेजवर यायचंच आहे. तसंच इक्बालजी गिरकर साहेब या सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं या आम्ही हर्डी गावच्या वतीने स्वागत करतो. गजाननजी जड्यार आमच्या गावचे गावकार आहेत इक्बालजी गिरकर. त्यानंतर आपल्या गावचे गावकार म्हणजे गजाननजी जड्यार यांचं स्वागत प्रवीण जड्यार यांच्या हस्ते केलं जातं. प्रवीणजी जड्यार गावचे गावकार आमचे.
DJ Asif S K.
त्यानंतर राजारामजी मिस्त्री हे सुद्धा आमच्या गावचे गावकर आहेत, त्यांचं स्वागत प्रवीणजी जड्यार यांच्या हस्ते केलं. राजारामजी मिस्त्री, जयरामजी जड्यार, तुम्ही थांबायचंय. सूर्यकांतजी जड्यार, त्या दिवशीच आम्हाला त्यांनी सांगितलं होतं की मारुती राया तुमच्या कायम पाठीशी आहे आणि मारुती राया पाठीशी असला की घाबरायला नको. जयरामजी जड्यार यांचं स्वागत, दोन्ही गावकर एकमेकांचं स्वागत करतात. बरोबर चांगला योग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो.
DJ Ashish SK.
सूर्यकांतजी जड्यार, सूर्यकांतजी जड्यार यांचं स्वागत प्रवीण जड्यार यांच्या हस्ते केलं. सूर्यकांतजी जड्यार.
प्रौढ प्रताप पुरंदर श्री छत्रपती.
हर्डीकरांना परत टाळ्या कमी पडल्या. मी तुम्हाला 5 दिवस सतावणार आहे, कारण तुम्ही मला 5 दिवस सतावणार आहेत, मी तुम्हाला सतावणार आहे. टाळ्या पाहिजेत मला. टाळ्यामधून ऊर्जा निर्माण होते. जे दोन हात आहेत ना आपले, एकमेकावर आल्यानंतर ऊर्जा निर्माण होत असते. 5 बोट एकत्र आल्यानंतर बरंच काही घडत असतं, त्यामुळे टाळ्या वाढू देत. शांताराम पुजारे यांचं सुद्धा स्वागत प्रवीण जड्यार यांच्या हस्ते केलं. शांतारामजी पुजारे. इकडे मुलांच्या टाळ्या, तिकडून टाळ्या कमी येतात. ताई महिलांना आपण सुद्धा कमी पडायला नको, तिकडून सुद्धा टाळ्या आल्या पाहिजे, चारी बाजून टाळ्यांचा आवाज आला पाहिजे. त्यानंतर भास्करजी सातोपे यांचं स्वागत प्रवीण जड्यार यांच्या हस्ते. भास्करजी सातोपे, दरवर्षी आम्हाला त्यांचं मोलाचं सहकार्य असतं.
त्यानंतर संदेशजी विचारे, भाजपा शक्ती प्रमुख यांचं सुद्धा स्वागत मला वाटतंय प्रवीणजी जड्यार यांच्या हस्ते केलं जाणार आहे. अभिजित दादांचे साथीदार आहेत, उदय विभागाची जबाबदारी त्यांच्याकडे दिलेली आहे. ते शक्ती प्रमुख आहेत आणि इथे मारुती राय आहे, म्हणजे योग चांगला आहे. त्यानंतर आमच्या सदैव आमच्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक वेळी मुलांच्या जेवणाची काळजी असू देत किंवा कोणती गोष्ट असू देत, नाना जड्यार आमच्या कायम पाठीशी असतात, त्यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या होऊ देत नानांसाठी. नाना आपण पुढे यायचंय, तुमचं सुद्धा स्वागत होणार आहे. एक हौशी नेतृत्व आहे ते, वयाचा विचार करू नका, संपूर्ण संध्याकाळ सकाळपर्यंत ते या ठिकाणी उपस्थित असतात आणि आपण 10:30 वाजले की काही मंडळी गायब होते. सुनील पड्यार, कॉन्ट्रॅक्टर सुनीलजी पड्यार, सुनील दादा पड्यार ब्लास्टर संघाचे संघ मालक आहेत आणि आता प्रमुख मान्यवर आहेत. त्यानंतर आपले पत्रकार राजेशजी जोगले, ज्यांच्या नजरेतून एखादी गोष्ट सुटत नाही ते पत्रकार, आणि पत्रकार साहेबांचं सुद्धा स्वागत केलं पाहिजे, कारण ही बातमी उद्या वर्तमानपत्रामध्ये आली पाहिजे कोणाचा विजय झालाय. जरा साहेबांसाठी टाळ्या होऊ दे, तुमची बातमी जाणार आहे. धन्यवाद. त्यानंतर विठू जड्यार यांचं स्वागत. प्रवीणजी जड्यार, आपण इथे उभं राहायचंय, 5 दिवस आपण असंच शांतपणे उभं राहायचंय. विठूजी जड्यार यांचं सुद्धा स्वागत केलं जाणार आहे.
चंद्रकांतजी जोगले कायम आमच्या या कार्यक्रमासाठी या मंडळाच्या कायम पाठीशी असणारे ग्रामपंचायत सदस्य, माजी ग्रामपंचायत सदस्य आहेत आणि कायम या मुलांच्या पाठीशी असतात. त्यानंतर आनंदजी पुजारे यांचं स्वागत प्रवीण जड्यार यांच्या हस्ते केलं. आनंदजी पुजारे.
DJ Ashish SK K K.
त्यानंतर विजयजी पुजारे, विजयजी पुजारे, विजयजी पुजारे विजयका यांचं स्वागत प्रवीण जड्यार.
खास स्पर्धेसाठी आले.